आळंदी पंढरपूर महामार्गावरती फलटण शहरापासून सहा किलोमीटर आळंदी बाजूला असलेल्या वडजल, तालुका फलटण येथील गावातील मुख्य चौकात महामार्गावरती वारंवार अपघात घडत आहेत. या रस्त्यावरून सुमारे एकशे वीस ते शंभर पेक्षा जास्त स्पीडने येथून वाहने जात आहेत. त्यामुळे या चौकात सतत अपघात होऊन अनेकांना जखमी व्हावे लागत आहे, प्राणाला मुकावे लागत आहे. तसेच वाहनांचेही या ठिकाणी प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारासही या ठिकाणी अपघात झाला आणि यामध्ये वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. येथील ग्रामस्थांमधून या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी मोठ्या प्रमाणावरती जोर धरत आहे.
अर्ज लिहायचा चाललाय. ना ना, हे कंटेनर असा फिरव मला, फिरव तर तू. मला इथून आरतीला सांग की त्या ड्रायव्हरला ही वाहतूकच बंद करू, आजच करू.
लावायला लागेल तू बायपास.
करू दे तिथे गाडी लाव. अर्जच करायचा चाललाय. काय लागलं नाही ना?
गाडी पोलिसांनी काढ.
आम्हाला आमचं हेच चाललंय उद्या. लागलं नाही ना कोणाला? फक्त सांगा. नाही नाही, लागलं असलं तर दवाखान्यात घ्या. आणि इथं साईडला बसा, गाड्या तुमच्या.